नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्र सगळ्यांचं स्वागत. मोठी राजकीय बातमी पाहूया. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं दिसून येते आहे. अनेक मुद्द्यांवरनं राज्यातील घडामोडींना वेग आला आहे. अशातच गेल्या 4 दिवसांपासून विना अनुदानित शिक्षकांचा आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. दरम्यान शिक्षकांसाठी शरद पवारांपाठोपाठ उद्धव ठाकरे ही मैदानात उतरल्याचे दिसते. महायुती सरकार दिल्लीश्वरांचं गुलाम झालं आहे अशी टीका आता उद्धव ठाकरे यांनी केली आहे. महत्त्वाची राजकीय बातमी आपण पाहत आहोत. 4 दिवसांपासून शिक्षकाचा आझाद मैदानावर आंदोलन. आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हे मैदान सोडणार नाही असा आक्रमक पवित्रा शिक्षकांनी घेतलेला आहे. त्यांच्या या आंदोलनाला शरद पवारांनी जाहीर पाठिंबा दिलाय. त्यानंतर उद्धव ठाकरेंनीही पाठिंबा दिल्याचं यावेळी त्यांनी स्वतःच मैदानात येत शिक्षकांशी संवाद साधलाय. तुमच्या पाठीशी आम्ही होतो आणि आहोतच हे लक्षात ठेवा असं म्हणत पुन्हा येईन वरून त्यांनी देवेंद्र फडणवीसांना टोला लगावलाय.